आमचे अध्यक्ष भाऊ नरोटे यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही महिला काँग्रेसने जयकुमार गोरे यांना मंत्रालयातनं हापलून दिलं पाहिजे कारण हे सरकार जे आहे ते चोर आणि महिलांचे रक्षण करणार नाही आज सोलापूरचे जे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे आणि जे मंत्री आहेत ग्रामीण विकासचे असे हे गोरे मनाने काळे आहेत बरेच दिवस झालं त्यांनी महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवले फोटोले फोटो, फोटो पाठवलेले आहेत त्यासाठी या ठिकाणी आम्ही जय कोरे जयकुमार गोरेंना फुल कपड्याचा आहे त्यांना दिलेला आहे साडी आणि महिला काँग्रेसकडनं त्यांना फुल आहेर दिलेला आहे त्यांनी एका महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवलेत या ठिकाणी या सरकारच्या काळात महिला सुरक्षित नाहीये नुकतीच स्वारगेटला घडलेली घटना आहे इथं चोर आणि तरोडेखोर असे हे सरकार इथं झालेलं आहे तर त्यांची मंत्रालयातना हकाल पट्टी पत्त, करावी या ठिकाणी मी त्यांचा निषेध नव्हतो ते महिला काँग्रेस तर जो मंत्री आहे त्या मंत्र्याला मंत्री पदावर हकालपट्टी करावी या मागणीसाठी हा विकृत माणूस एका महिलांना रात्री अपरात्री फोन करतो असलील भाषा करतो अस्थिर भाषा कोण तिथंच थांबत नाही तर आपलं नग्न फोटो महिलांनी खरंच जर बोलू नये एका महिलांनी एकाबद्दल तर नग्न फोटो विवस्त्र फोटो असे आहेत त्या महिलेने फोटो पाठवतो आणि त्या महिलेला त्रास देतोय ती, दे ती कर, च्या च्या महिला तरी एवढी पीडित झालेली आहे की आत्महत्या कर आत्महत्या करण्याच्या परिस्थितीत महिला आहे आणि हे निर्णय सरकार या ना... आपल्या गोऱ्याला पाठीशीरत आहे आणि अशा पद्धतीने ज्या पद्धतीने गुन्हेगार करते ते गुन्हेगारी पूर्ण सरकार जे आहे तर त्या लोकांना पाठीशीरत आहे त्याच्यासाठी आम्ही हा निषेध करतोय त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा आणि जे त्याच्या पाठीशी आहे त्यांनी त्याची हकालपट्टी करावी आमची मागणी आहे आणि ह्या प्रवृत्तीच्या माणसाला आज महिला काँग्रेसच्या वतीने जो नग्न अवस्थेत निर्लग्ज खोटं का पाठवत आहे त्याचं लग्न झालं का नाही त्या आया बहिणी आहेत का नाही ही पण शंका आहे ती अशा मनोवृत्तीच्या माणसाला आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने पायजमा शर्ट आणि की साडी तुला जे नेसायचं ते नेस तो आहे केलेलं आहे आणि आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने त्याचा निषेध करतो विषय आज सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने जे सोलापूरचे पालकमंत्री दिले कुठलाही माहीत नाही उपरा त्यांनी आज आमच्या महिलांचा अपमान केलेला आहे आणि महिलांना रात्री बेरात्री फोन करून त्यांना असा फोटो पाठवलेले आहेत आम्हाला लाज वाटते आशाचा आम्हाला जर समोर दिसला तर त्याला चप्पल मारू या सोलापूरमध्ये मा त्याला फिरू देणार नाही कारण एक महिला म्हणजे एक स्त्री म्हणजे आपली घरची लक्ष्मी असते आणि अशा गोरेने जे महिलांचा अपमान केलेला आहे की बिचारी पडी पीडित महिला आज उपोषणाला त्या ठिकाणी बसलेली आहे तर त्याची ताबडतोब हकालपट्टी केली पाहिजे आणि असल्याच सरकारमध्ये मुंडे झाला पालकमंत्री गोरे झाला हे सगळे ते लपवा काम करत आहेत हे सरकार काही आम्हाला टिकणार नाहीये आणि आम्ही महिलाच त्यांना दाखवून देऊ कारण हे गोरेने जे कृत्य केले तर आज अजून हे एकत्री आम्ही आंदोलन करू